नमस्कार मंडळी, आपण पाहतात रयत वार्ता. आज आपण महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री सन्माननीय बदामरावजी पंडित आबा यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
आम्हाला थोडं माग.
तर त्यांच्याशी आपण लोकसभा निवडणूक किंवा एकंदरीत बीड जिल्ह्यातील राजकारणाविषयी या ठिकाणी थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर नमस्कार आबा, सर्वप्रथम रयत वार्ता परिवाराच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या काळात आपल्याला उत्तम आरोग्य आणि आपलं जे राजकीय आयुष्य आहे त्या ठिकाणी भरभराटीस येवो. तर सध्या लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहत आहे, एकंदरीत आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम मी रयत वार्तेला शुभेच्छा देतो. आता ज्या काही लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत यामध्ये जिल्ह्यात भ्रमण करत आहे, तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघात फिरत आहे. एकंदरीत सर्वसाधारण आपल्या जे बजरंग बजरंगदादा सोनवणे यांची ही जिल्ह्यामध्येच लाट आलेली असून ती निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. त्यामुळे बजरंग बाप्पाची ही विजय हा कोणी रोखू शकत नाही. जिथं तिथं जाव, गावचे गाव जवळजवळ शंभर टक्के मतदान आम्ही तुम्हाला करणार. पाच दहा टक्के मतदान इकडं तिकडं जर गेलं तर सांगता येत नाही. गावची गाव मतं आपल्या बजरंग बाप्पाच्या पाठीमागं आहेत आणि त्यामुळं आम्ही सर्वजण बीड जिल्ह्यातील तालुक्यातील नेत्यांनी ठरवलेलं आहे. मी तर आता सांगितलं की गेवराई तालुका सगळ्यात जास्त मतदान बीड जिल्ह्यामध्ये देणार आहे, परंतु सर्व माझ्या तालुक्यातील इतर तालुक्यातील लोकांनी मला सांगितले की आबा तुमच्याप्रमाणेच आम्ही सुद्धा जास्तीत जास्त मतदान देणार आहोत आणि बाप्पाचा विजय हा कोणी रोखू शकत नाही.
आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आपण बीड जिल्ह्यातील अधिकृत आणि प्रभावशाली नेते आहात, तर एकंदरीतच या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं बीड जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या संपूर्ण जे कार्यकर्ते आहेत, आपले पदाधिकारी आहेत किंवा जनता आहे, यांना आपण या निवडणुकीच्या अनुषंगाने कोणतं आव्हान कराल?
आत्ता सध्याच्या आमच्या बजरंग बाप्पाबरोबर मी दौरा करीत आहे. बजरंग बाप्पाचे आमचे शरदचंद्रजी पवार महाराष्ट्रामध्ये आणि उद्धव साहेब यांच्या मागे सर्व सर्व जनता आहे आणि ही जनता ही निवडणूक बजरंग बाप्पाची नसून आमचे नेते उद्धव साहेब आणि शरदचंद्रजी पवार यांना कसं काय संपवायचं याबद्दल दिल्लीचे नेते रोज महाराष्ट्रामध्ये घिरट्या घालत आहेत. कारण शरद पवार आणि उद्धव साहेब हे त्यांना दहिजर झालेले आहेत आणि एक प्रकारची दचूक त्यांच्या मनामध्ये भरलेलं आहे. त्यामुळे चार दिवसाला आठ दिवसाला आमचे पंतप्रधान आणि गृहमंत्री हे महाराष्ट्रामध्ये चकरा मारत आहेत. परंतु जसे जसे ते चकरा मारतील तसे तसे आमची महाराष्ट्रातील जनता ही आमच्या आघाडीच्या सरकार आघाडीमधून जे नेते उभा आहेत त्यांना निवडून देणार आहे.
तर एकंदरीत असे या ठिकाणी आदरणीय आबांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मी लक्ष्मण काठोडे, Rayat Warta news, cameraman Atul काठोडेसह गेवराई. ओके.